चला तर मंडळी, आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत ज्यामुळे तुमचे एकाच कामात दोन कामं होणार आहेत, ते म्हणजे नाश्ता आणि मुलांचा डब्बा. हा पदार्थ तुम्ही सकाळच्या घाईमध्ये नाश्त्यासाठी आणि मुलांच्या डब्यासाठी आरामात देऊ शकता. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी आपल्या ShubhJyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे आप्पे. हे मुगाच्या डाळीचे आप्पे अतिशय हेल्दी आहेत. अगदी तुम्ही जर वेट लॉस करत असाल तरीसुद्धा डाएटमध्ये सुद्धा हा पदार्थ तुम्ही समाविष्ट करू शकता. भरपूर यामध्ये व्हिटॅमिन्स असल्यामुळे तुम्हाला शरीराला ऊर्जा द्यायला सुद्धा मदत करतो. यात व्हिटॅमिन बी, मॅग्नेशियम आणि आयर्न आहेत. शरीराला नैसर्गिकरित्या तुमच्या ऊर्जा मिळते. थंडीच्या दिवसात अतिशय उत्तम आहे. आदल्या दिवशी रात्री एक वाटी मूगडाळ भिजायला घालायची. दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी काढून मूगडाळ छान बारीक वाटून घ्यायची. वाटताना थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. या डाळीच्या बॅटरमध्ये जेवढी डाळ घेतली होती तेवढाच एक कप मी इथे रवा मिक्स करून ठेवलाय. रव्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, परंतु आवर्जून डाळ वाटल्यानंतर एक कप रवा मिक्स करा आणि हे बॅटर एक 15 मिनिटं भिजायला बाजूला ठेवा. आता चॉपरमध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या घालू शकता. इथे मी शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतली. गाजर, फरसबी घातली तरीही चालेल. ज्या भाज्या तुमची मुलं खात नाहीत त्या भाज्या तुम्ही आवर्जून या रेसिपीमधून मुलांना खायला घालू शकता. चॉपरमध्ये या भाज्या छानपैकी चॉप करून घ्यायचा. चॉपर नसेल तर सरळ चाकूच्या सहाय्याने बारीक कट करून घ्या आणि या भाज्या या बॅटरमध्ये मिक्स करा. चला भाज्या छानपैकी चॉपरमध्ये बारीक झाल्यात. कोथिंबीर आवर्जून आणि थोडीशी जास्तीची घाला. कोथिंबीरीमुळे खूप छान फ्लेवर येतो. ह्या सगळ्या भाज्या या बॅटरमध्ये मी घालून घेते. 10 ते 15 मिनिटं हे बॅटर छान भिजलं ना, रवाही छान फुगतो आणि मूगडाळ आणि रवा छान एकजीव होऊन जातात. चला आता ह्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्यात. सगळ्या भाज्या घातल्यामुळे ना आप्प्यांचा कलरसुद्धा खूप छान दिसतो. अगदी हिरवा, पांढरा, पिवळा असा छान सुंदर रंग आपल्या आप्प्यांना येतो. भाज्या छानपैकी आता यामध्ये मिक्स करून घेतल्यात, छान एकजीव करून घ्यायच्या. आता यामध्ये घालायचे 2 चमचे दही. आपण हे बॅटर फर्मेंट वगैरे काही करून घेत नाही, इन्स्टंट आप्पे आहेत, त्यामुळे आवर्जून 2 चमचे दही घाला. दह्यामुळे आप्पे फुगायलाही मदत होते आणि छान आंबटसर चव आपल्या आप्प्यांना येते. दही घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं, म्हणजे हे बॅटर छान हलकं व्हायला मदत होते. तुम्ही बघू शकता बॅटर छानपैकी हलकं झालंय. आता यात घालून घ्यायचे अर्धा चमचे जिरे, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा, पाऊण ते 1 चमचा मीठ. चवीप्रमाणे मीठ घाला आणि पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यामुळे आप्पांचा रंग छान येणार आहे. आता ह्या चारही गोष्टी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या, छान एकजीव करून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये घालायचे चिमूटभर खायचा सोडा. सोडा घातल्यामुळे आप्पे छान जाळीदार होतात, छान टम्म असं फुगतात. दररोज मुलांना टिफिनला पौष्टिक काय द्यायचं आणि नाश्त्याला खायला काय बनवायचं हा प्रश्नच पडतो. अशा वेळेस तुम्ही हे आप्पे आरामात बनवू शकता. फक्त रात्री मूगडाळ भिजायला घातली की हे तुमचे इन्स्टंट आप्पे अगदी 15 मिनिटात तयार होतात. बॅटर करणंही सोपं आहे आणि अगदी झटपट असं आहे.
त्याचबरोबर यात वापरल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी आरामात आपल्या घरात अवेलेबल असतात, त्यामुळे विकत काही आणून आवर्जून बनवायची गरज नाही. चला, बॅटर छानपैकी तयार झाले. सोडा घातल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी सुद्धा ॲडजस्ट करून घेतली. 10 मिनटं पीठ आता परत छान भिजवून घेतले. आता घेऊयात आप्पे करायला. आप्पे पात्र छानपैकी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये तेल सोडून घ्यायचं. साधारण अर्धा अर्धा चमचा तेल सगळ्या पात्रांमध्ये सोडून घ्यायचं, म्हणजे आप्पे खाली चिटकतही नाहीत आणि सहजपणे ते शिजले जातात. या तेल चांगलं घातल्यामुळे ना आप्पे बाहेरून कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. चला, सगळ्या भांड्यांमध्ये सगळ्या वाट्यांमध्ये छानपैकी मी तेल घालून घेतले. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये मोहरी किंवा तीळही घालू शकता. त्याची खमंग फोडणी देऊन सुद्धा यावरती तुम्ही हे आप्प्यांचं बॅटर घालू शकता. यामध्ये मी हिरवी मिरची घातली नाहीये, कारण मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची त्यांना घालून देऊ शकत नाही. चिरून जर मिरची घातली तर मुलांना ती बाहेर काढता येत नाही. जर मोठी माणसं खाणार असतील तर मात्र आवर्जून तुम्ही मिरची चिरून घालू शकता. आणि अगदीच जर तुम्हाला मुलांसाठी तिखट बनवायचे असेल तर बारीक वाटून घाला, थोडीशी घाला पण मिक्सरला वाटून घाला. मी बऱ्यापैकी प्लेन आप्पे बनवते, मिरची न घालता हे सगळे मसाले वगैरे घालून, आणि नंतर चटणीमध्ये मिरची घालते, म्हणजे मुलीला टिफिनला आरामात देता येतात आणि तिला हवं तेवढी ती चटणी टेकून खाऊ शकते. चला, आप्पे एका बाजूने छान वाफवून घेतले. झाकण ठेवून आवर्जून 5 ते 6 मिनिटं वाफवून घ्या, म्हणजे मूग डाळ रवा छान शिजायला मदत होते. आता वरच्या बाजूने थोडंसं तेल सोडायचं आणि आप्पे पलटी करून घ्यायचे. दोन्ही बाजूने आप्पे अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेल थोडंसं मी जास्तीचं घातलं होतं, कारण आप्प्यांचा मला कुरकुरीतपणा हवा होता. हे आप्पे थोडे क्रिस्पी कुरकुरीतच जास्त छान लागतात, कारण आतमधून रवा मूग डाळ आहे, त्यामुळे आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असे हे सुपर टेस्टी आप्पे आपले तयार होतात. चला, पहिली बॅच माझी छानपैकी भाजून झाली आहे. तुम्ही बघू शकता रंगही खूप सुंदर आलाय. आप्पे भाजताना ना आप्पे पात्र गॅसवरती दोन्ही बाजूने थोडंसं फिरवत फिरवत भाजायचं, म्हणजे सगळ्या आप्पांना एकसारखा रंग येतो. दुसरी बॅच सुद्धा याच पद्धतीने करून घेते. आठवड्यातून किमान एकदा तरी तुम्ही हे आप्पे बनवलेच पाहिजे. पचायला हलके आहेत आणि मूगडाळीमुळे अतिशय छान प्रोटीनचा स्रोत आपल्या मुलांना आपल्याला देता येतो. आणि अशा पद्धतीने दिले की मुलंही आवडीने खातात आणि आपल्यालाही समाधान होतं की मुलांना काहीतरी पौष्टिक देता आलं. बाहेरचं विकतचं किंवा मॅगी नूडल्स असे काही देण्यापेक्षा असे पौष्टिक पदार्थ आपण मुलांना आवर्जून द्यायला हवेत. चला, सुपर टेस्टी असे हे आपले खमंग कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आप्पे आपले तयार झालेत. मी एक आप्पा तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकताय आतून किती सुंदर जाळीदार आणि अगदी हलके फुलके असे झाले. खोबऱ्याच्या चटणीबरोबर मी हे सर्व केलेत. ओल्या खोबऱ्याची चटणी आहे. तुम्ही हे आप्पे तुमच्या आवडीच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. कशी वाटली आजची ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल ना व्हिडिओला लगेच लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या ShubhJyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग, हेल्दी आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.